कळंबोली रेल्वेधक्का धुळीत माखला. तीन हजार माथाडी कामगारांचे आरोग्य आले धोक्यात. भाजप प्रणित कामगार संघटना झाल्या आक्रमक.
ऑनलाईन बातमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा.
कळंबोली स्टील मार्केट लगत असलेल्या रेल्वे धक्क्यावर मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे येथे काम करणाऱ्या वेगवेगळ्या टोळीतील तीन हजार कामगारांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. तसेच पाणी, सार्वजनिक शौचालय, निवारा शेडबाबतही कामगारांच्या तक्रारी आहेत. याबाबत भाजपप्रणीत माथाडी कामगार संघटना आक्रमक झाल्या आहेत. त्यांनी मंगळवारी याविषयी रेल्वेचे मुख्य वाणिज्य निरीक्षक आणि माल पर्यवेक्षक बी प्र कुजूर यांच्याकडे विचारणा केली. लवकरच आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मध्य रेल्वेच्या मुंबई येथील मुख्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटून हा प्रश्न मार्गी लावण्याकरिता पाठपुरावा करणार असल्याची भूमिका माथाडी नेते राजेंद्र बनकर, रामदास महानवर आणि प्रशांत रणवरे यांनी स्पष्ट केली आहे.
उधर जाके कोई
इधर
आखिर वेट करने, सीलिंग करने के लिए तो आपको आना ही है ना.
आना ही है, लेकिन आता है, लेकिन बैठ के रहना पड़ता है धूप में ही.
गाड़ी दो दो तीन तीन घंटे में बाद आता है.
दो दो तीन तीन चार चार घंटे के बाद आता है. ये आप बताइए, हमको कौन बुलाने को आएगा बताइए.
तीन तीन दिन उठाता नहीं तभी हम लोग
माल के आगे ही बैठना पड़ता है ना.
यहाँ के प्रॉब्लम्स है वर्कर लोगों के, इसके बारे में आप क्या कहना चाहते हैं? मतलब क्या क्या
प्रॉब्लम तो है यहाँ पर, मेन प्रॉब्लम तो ग्राउंड का ही है.
कितना कितना मीटर ये है आपके अंडर? ये
ये हमारा चार सौ छत्तीस है कुछ मीटर, सात सौ हाँ, अप्रोक्सीमेटली सात सौ.
सात सौ मीटर, ओके, सर आप क्या क्या मतलब ये जो मिट्टी है इसके बारे में क्या क्या ये किया है आपने ऊपर ऑफिस और
ऊपर में मीटिंग हो गई है हम लोगों की, इंजीनियर लोगों के साथ में.
हाँ, तो लेटर
है ना, आश्वासन दिया है कि मतलब बनेगा.
या आपको भी धूल का प्रॉब्लम होता होगा?
बिल्कुल.
अरे सब साइनस अभी दस दिन से बीमार है तो क्या करना है?
आवाज
आवाज अभी तो सबका थोड़ी होगा कि
सर ये यहाँ के लोगों को एक प्रॉब्लम है कि टॉयलेट नहीं है यहाँ के लोगों को.
टॉयलेट इनको हैंडओवर किया गया है, इनको जो माथाडी है
वो जो है वो लंबा है, वुडलैंड का जो ब्रिज आता है वहाँ
हाँ, वहाँ पे बना करके वहाँ हैंडओवर किया गया है ना.
अरे ऐसा करेगा इतना लंबा तो
नहीं तो हमारे पास में गुडसेट का सरफेस जो होगा
लंबा टॉयलेट है ना, आदमी को टॉयलेट होएगा पैंट नहीं, इतना लंबा है वो.
सिर्फ टॉयलेट वो नहीं है आपका पूरा का पूरा वहाँ पर
इधर
माल रहेगा तो उधर कैसे जाएगा?
उधर इधर
ये अभी की बात नहीं, उसी समय बोलना चाहिए था ना जब हैंडओवर किया जा रहा था.
आपको कहाँ है? उस इंड पर है, आप इस इंड पर.
हे दूषित पाणी होतंय, पाणी प्यायला लोकांना काम करायला नाही वेळेला घरनं किती किती वेळा बाटल्या भरून आणायच्या.
धुळीचा काय प्रॉब्लेम आहे?
लाईटीचे परत व्यवस्था नाही व्यवस्थित.
धुळीमुळे काय?
धुळीमुळं सगळ्या माणसाला त्रास होतोय.
आजारी पडते ते, परत आम्हाला ते दव- दवाखान्यात जावं लागतंय. परत दवाखान्यात गेलं तर ते वेळेत उपचार होत नाही. तुम्ही आता नंबरवर लावा परत.
मूलभूत गरजांचा, मूलभूत गरजा काय? पाणी, संडास, बाथरूम आणि नि- निवारा.
निवारा.
त्याची इथं ह्या धक्क्यावरती, कळंबोली धक्क्यावरती कुठेही सोय नाही. काय ही सोय के केलेली आहे ती त्या टोकाला, इथून आहे अंतर ते दीड दोन कि किलोमीटरवरती. कामगार इथे या शेडमध्ये थांबतो आणि इथे चोवीस तास कामं असतं चा- चालू. मुळात म्हणजे इथं कामगारांना पियाला प पाण्याची अजिबात सुविधा नाही.
शौचालय नाही आहे.
शौचालय नाही आहे.
धुळीचा काय अडचण आहे? धुळीचा प्रमाण?
धूळ इतकी, एक जर गाडी गे गे- गेली ना तर धूळ इतकी उडते की अंधार पडतो काय, आणि त्यामुळे क कामगारांना श्वसनाचे त्रास होतात. कामगारच नाही, ते इथे असणारे ड्रायव्हर, क्रेन ऑपरेटर सर्वांनाच हा त्रास.
सगळे सगळे सगळे
आर पी एफ वाले.
हा, एकदा दोन दिवस काम के केलं इथे कामगाराने तर ते- त्याला दवाखान्यात जावंच लागतं.
दादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली माथाडी कामगारांवरती होणाऱ्या अन्याय व त्यांना योग्य सुखसोयी न मिळाल्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे कळंबोली शहरातून बनकर काका असतील, रामा महानवर असतील यांच्यातर्फे माथाडी कामगारांच्या व्यथा जाणून घेऊन त्याच्यावरती ठोस उपाय करण्यासाठी माथाडी कामगारांच्या रेल्वे प्रशासनाकडे मुंबई येथे लवकरात लवकर मीटिंग अरेंज करून ज्या काय धूळ आहेत, योग्य सुविधा नाही मिळत आहे, पाणी नाही आहे, शौचालय नाही आहे.
कुठे हा एरिया?
एक दीड किलोमीटर पुढे.
कोण कुठे कुठे हा एरिया कोण?
कळंबोली कळंबोली धक्का गुड्स हा जो एरियाचं नाव आहे. इथे तुम्ही बघितलं तर सेफ्टीच्या दृष्टिकोनातून लोकांना योग्य पथदिवे, लाईट देखील नाही आहेत, धूळ माती आहे. त्या धुळीमुळे बरेच लोकांना, अर्धे लोक आजारी पडत आहेत. तरी देखील ह्या सु बेसिक मूलभूत सुविधांसाठी आम्ही प्रशासनाकडे मागणी करत आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा. नऊ तीन दोन एक नऊ नऊ सात चार एक तीन.